नाचाचा आमचा प्लॅन आहे. एकदम फॅन्सी ड्रेस चाललाय आमच्याकडे. उंदीर मामा की. नमस्कार मित्रांनो, तो स्वागत आहे तुमचं एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आजचा दिवस आपला कसा होतोय तो तुम्हाला दाखवण्याचा माझा प्रयत्न असेल आणि इंटरेस्टिंग काही नाही का होणारच आहे, कारण की आज आमचे बहुतेक तर सर्व घरातले वगैरे आज घर की घरातले मेंबर्स सगळे येणार आहे, आत्या मामा वगैरे सगळे येणार आहेत. आणि आज आमच्या घरात आहे, म्हणजे मी आता सध्या आहे मांडव्याला. मांडव्या गावात आमचा 10 दिवसाचा गणपती असतो. तर 10 दिवसाच्या गणपतीचा आमच्या आज सर्व येणार आणि आज आमची सत्यनारायणची पूजा पण आहे. तर आपण पूजा बिजा कव्हर करूया सर्व. गाईज आम्ही बघा आमच्या घरात चला, आमच्या घरात सत्यनारायणची पूजा आहे, तुम्हाला दाखवतोय बघा. सर्वांनी प्रसादाला यावे, महाप्रसादाचे, महाप्रसाद बोलतात ना, सत्यनारायणच्या महाप्रसादाला यावे. बघा जेवायला बघा, घेवड्याची भाजी आहे, चवळीची भाजी आहे आमच्याकडे आहे बघा, पुरणची पोळी आहे, पुरणाची पोळी, ही खीर पण आहे, मी नाही घेतली, पापड आहे, वरण भात, लोणचं.
म्हणून घेतलं.
गाईज आमचा मस्तपैकी असा भजन झालेला आहे आणि आता सर्व तयारी करतात आरतीची. बघा सर्व माणसं आपली आलेत घरात आरतीला आहे बघा, हे बघा. आणि मी आता इथं पकवाज, मृदुंग आणि तबला. काय दमलो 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 माझा पण.
गणपती बाप्पा
मोरया. मंगल उंदीर मामा की. त्याला आम्हाला प्रसाद आलेला आहे आरतीचा. आरतीचा राईट हँडमध्ये घ्यायचा असतो ना.
A few moments later.
तिकडे आता कीबोर्ड लावलाय, जसं कोली गुंडाला काय करतेस, कोली गीत वाजवायचा आमचा प्लॅन आहे. हे बघा कीबोर्ड. 10 वाजून 56 मिनिटे झालेले आहेत आमच्या इथे. जेवण खावण झालेलं आहे सर्वांचं. आणि असं असं आहे की नाचाचा आमचा प्लॅन आहे. आणि
A few moments later.
आरती चालू होणार आहे. जे कोणी बाहेर उभे आहेत त्याने लवकरात लवकर आरतीसाठी सज्ज व्हावे आणि टाळ्यांच्या भडी मारत आपल्या बाप्पांची आरती करावी. गणपती बाप्पाला आपल्या पाटावर हलवलेलं आहे गाईज. आणि तर लाईव्ह प्रक्षेपण चाललेलं आहे साहिल डायरीच्या द्वारे. व्हिडिओ बघत असाल तर काय कराल, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब. काकांनी कापूर लावताय. मोरया. सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची पूर्वी प्रेम. कृष्णा हरे हरे कृष्णा कृष्णा हरे हरे, मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे, ओ बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे. गणपती बाप्पा मोरया. पुढच्या वर्षी गाईज आरती का 12ची आरती.
A few moments later.
हे बोल्या शंकरा शंकरा, हे बोल्या शंकरा, त्रिशूळ डमरू हाती. पुढे काय?
शोभे
त्रिशूळ हाती. आवड तुला बेलाची, बेलाच्या पानाची, हे भोल्या शंकरा शंकरा, पाण्याला जाते पाणी घेऊन येते, पाण्याला जाते, पाणी घेऊन येते, रडू नको बाला, पाण्याला जाते, रडू नको बाला, मी पाण्याला जाते, पाण्याला जाते, पाणी घेऊन येते. काय आम्ही आमच्या रीलसाठी आमच्या हे बघा किती सर्व एकदम फॅन्सी ड्रेस चाललाय आमच्याकडे. हे बघा इथे कोणी काय, कोण काय, कोण ओळखते काय, कोण ओळखते, कोण यो कोण आहे, यो कोण आहे, ओळखते यो, हे कोण आहे, ओळखतान? हा, ओळखतान कोण कोणाला? हा, रुमाल नको, हे बघ मी बघा कसं आहे टॉवेलवर. आमची बघ किट्टू, किट्टू कोणा ओळखताय, ओळखताय कोण माणूस आहे? हे बघा आमच्याकडे डोईवरची ते रील चालली आमच्याकडे. सर्वांनी काय ना काय घेतलंय, कोण कोणाला का ओळखत तशी हो सर्व.
माझ्या डोईवरी भरली घागर रे, कान्हा रस्त्याला अडवू नकोस रे. माझ्या डोईवरी भरली घागर रे, भरली घागर रे, कान्हा रस्त्याला अडवू नकोस रे. माझ्या डोईवरी भरली घागर रे, भरली घागर रे, कान्हा रस्त्याला अडवू नकोस रे. तुझी मंदिरी पूजा करीते रे, तुझी मंदिरी पूजा करीते रे, पाण्या वाचून पूजा अडील रे, माझ्या डोईवरी भरली घागर रे, पाण्या वाचून पूजा अडील रे, माझ्या डोईवरी भरली घागर.